Pawanraje Nimbalkar उस्मानाबादनं पाहिलेलं आणि संपूर्ण Maharashtra ला हादरा बसलेलं एक जळजळीत हत्याकांड. या हत्याकांडात मुख्य सूत्रधार म्हणून आरोपी होते राष्ट्रवादीचे माजी खासदार पद्मसिंह पाटील. यानंतर निंबाळकर आणि पाटील यांच्यातील वादाचे धुमारे जिल्ह्यातील छोट्या मोठ्या निवडणुकांमधून पाहायला मिळाले, पण यांच्यातील अटीतटीचा सामना पाहायला मिळाला तो दोन हजार एकोणीस साली. शिवसेनेनं विद्यमान खासदार Ravindra Gaikwad यांच्या उमेदवारीला कात्री लावून Pawanraje Nimbalkar यांचे सुपुत्र Omraje Nimbalkar यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. त्यांच्या विरोधात युतीचे उमेदवार म्हणून पद्मसिंह पाटील यांचे सुपुत्र Rana Jagjitsingh Patil यांना तिकीट जाहीर झालं आणि या निमित्तानं पूर्व निवडणुकीत निंबाळकर हत्याकांड पुन्हा एकदा चर्चेच्या पॉइंटला राहिलं. प्रतिष्ठेच्या बनलेल्या निवडणुकीत ओमराजे निंबाळकरांनी पाटलांचा पराभव केला आणि Dharashiv मध्ये राजकारणाचा नवा अध्याय लिहिला गेला. मात्र दोन हजार चोवीस उजाडता उजाडता उस्मानाबादच्या नावाबरोबरच स्थानिक पातळीचं राजकारणही ढवळून निघाले. निवडणुकीतील इच्छुक उमेदवारांचा आकडा डझनभर झालाय, तर पक्षफुटीमुळे दोन हजार एकोणीसला एकमेकांना मदत करणारेच सध्या एकमेकांचे पक्के वैरी झालेत. शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या Dharashiv वर पुन्हा भगवा फडकणार का? मतदारसंघात नेहमीच बॅकफुटला असणारी भाजप यंदा नक्की कोणत्या रोलमध्ये असणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेऊयात लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. उस्मानाबाद म्हणजेच आत्ताचं Dharashiv लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झालास तर हा आधी काँग्रेसचा आणि नंतर शिवसेनेकडे शिफ्ट झालेला बालेकिल्ला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून ते एकोणीसशे शहाण्णव पर्यंत काँग्रेसच्या अरविंद कांबळे यांनी उस्मानाबादचं प्रतिनिधित्व केलं. यानंतर Shivsena जिल्ह्यात वाढली, रुजली आणि यानंतर उस्मानाबादवर शिवसेनेचा भगवा फडकतच राहिला. मात्र कोणत्याही एकाच उमेदवाराला सलग जिंकून देण्याचा पायंडा यापुढे मतदारांनी मोडीत काढला. एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार या दोन्ही टर्मला Shivsena मतदारसंघात वरचढ ठरली. यापुढे अनुसूचित जातीसाठी राखून ठेवण्यात आलेला उस्मानाबादचा मतदारसंघ खुला झाला आणि प्रस्थापित राजकारण्यांनी मग खासदारकीच्या शर्यतीत उडी घेतली. पद्मसिंह पाटील यांच्या रूपाने दोन हजार नऊ साली पहिल्यांदा राष्ट्रवादीला उस्मानाबादमध्ये विजयश्री मिळाली. यानंतर मात्र याच मातब्बर असणाऱ्या पद्मसिंह पाटील यांना दोन हजार चौदा मध्ये चितपट करत शिवसेनेच्या अरविंद गायकवाड यांनी पुन्हा हा गड शिवसेनेकडे खेचून आणला. मधल्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. Ravindra Gaikwad यांनी आपल्या खासदारकीच्या काळात मतदारसंघात स्वतःचे एक विशिष्ट वोट बँक तयार केले होते. सामान्यांत मिसळण्याचं त्यांचं कसब आणि ग्राउंडला राहून काम करण्याचा त्यांच्या शैलीमुळे शिवसैनिकांचाही त्यांना पाठिंबा होता. मात्र उद्धव ठाकरेंनी यावेळेस प्रस्थापित विद्यमान आमदार असलेल्या गायकवाडांचं तिकीट कापून Omraje Nimbalkar यांना तिकीट देऊ केलं. गायकवाड यांच्या बाबतीत स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये बरीचशी नाराजी होती. खासदार झाल्यापासून त्यांचा जनतेशी संपर्क कमी झाल्याची तक्रार Shivsena पक्षप्रमुखांकडे करण्यात आली होती. खरं तर त्यांनी उस्मानाबादचे प्रश्न संसदेत उपस्थित केले, पण ते जनमानसांपर्यंत पोहोचले नाहीत. शेवटच्या दीड वर्षामध्ये तर ते not reachable मोडवर गेले होते.
त्याचाच फटका त्यांना दोन हजार एकोणीस साली बसला आणि त्यांची जागा ओमराजे निंबाळकरांना मिळाली. एअर इंडियाच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्यानंतर Ravindra Gaikwad यांच्या नावाची चर्चा देशभर झाली, पण हा आपला मूळ मुद्दा नाहीये. तर दोन हजार एकोणीसच्या निंबाळकर वर्सेस पाटील या लढतीत Pawanraje Nimbalkar हत्याकांड, तेरणा ट्रस्ट, तेरणा साखर कारखाना, उस्मानाबाद जिल्ह्यातील बंद पडलेले साखर कारखाने, सहकारी संस्था, सोलापूर तुळजापूर रेल्वे मार्ग, एकवीस टीएमसी पाणी, कायम दुष्काळ, डॉक्टर पाटील परिवाराची चाळीस वर्ष घराणेशाही, राष्ट्रवादीचे उमेदवार राणा पाटील यांचे पाच वर्षात छप्पन्न पटीने वाढलेले उत्पन्न, उद्योग आणि बेरोजगारीचे मुद्दे चांगलेच हायलाइटमध्ये राहिले आणि याचा निवडणुकीच्या निकालावरही परिणाम पाहायला मिळाला. यावेळेस मातोश्रीचा शब्द डावलून तिकीट न मिळाल्यामुळे Ravindra Gaikwad यांनी निंबाळकर यांना मदत करायला नकार दिला होता. मात्र हे सगळं होऊनही निकाल शेवटी भाजप आणि Shivsena युतीच्या बाजूनेच लागला आणि Pawanraje Nimbalkar मोठ्या फरकाने निवडून आले. Pawanraje Nimbalkar यांची पाच वर्षाची कारकीर्दही बरीच वादळी राहिली. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून Dharashiv मतदारसंघातील मतदारांनी लोकसभेसाठी नेहमीच वेगवेगळ्या उमेदवारांना संधी दिली. त्यामुळे यावर्षी मतदार कुणाच्या पारड्यात कौल टाकणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. मधल्या काळात Dharashiv च्या राजकारणातही अनेक बदल पाहायला मिळाले. त्यामुळे तिकीट वाटपाचा पेच या मतदारसंघासाठी आणखीनच वाढलेला आहे. राष्ट्रवादीत गेलेलं जिल्ह्यातील मोठं नाव आमदार Rana Jagjitsingh Patil यांनी बदलतं वारं लक्षात घेऊन भाजपात प्रवेश केला. त्यामुळे गेल्या वर्षी राष्ट्रवादीकडून शिवसेनेच्या Omraje Nimbalkar यांना टक्कर देणाऱ्या पाटलांना यंदा भाजपकडून तिकीट मिळण्याची शक्यता जास्त आहे. मात्र युतीच्या पारंपरिक जागा वाटपाच्या फॉर्म्युलेमध्ये ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आहे. त्यामुळे शिंदे गटाकडून माजी खासदार Ravindra Gaikwad यांनी तिकीट मिळवण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. इतकंच नाही तर आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे जिल्हा परिषद Dharashiv चे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनीही लोकसभा लढवण्याची तयारी दाखवली. त्यामुळे Mahayuti त या जागेवरून येत्या काळात जोरदार फाईट बघायला मिळणार आहे. भाजपने मिशन चारशे प्लस ऍक्टिव्ह केले. त्यामुळे जर काही जागा शिंदे गटाला सुटली तर त्याला पूर्ण ताकद देण्यात भाजप तसूभरही कमी पडणार नाही. मावळत्या लोकसभेला निंबाळकर वर्सेस पाटील समोरासमोर आल्यामुळे त्याला Pawanraje Nimbalkar हत्याकांडाची किनार होती. त्यामुळे येत्या निवडणुकीत हे दोघेच निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर यावरून पुन्हा एकदा राजकारण तापलं जाईल एवढं मात्र नक्की. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडे फक्त कळंब Dharashiv चे एकमेव आमदार कैलास पाटील आहेत. त्यामुळे Mahayuti चं पारडं सध्या तरी या मतदारसंघात जड दिसतंय. मात्र ओमराजे निंबाळकरांचा मागील पाच वर्षातील मतदारसंघातला तगडा जनसंपर्क, सर्वसामान्यांच्यात मिसळून जाण्याची त्यांची कसब, मतदारसंघात लावलेला विविध विकास कामांचा तडाखा आणि Shivsena फुटीच्या वेळेस ठाकरेंसोबत राहिल्यामुळे पक्षनिष्ठा दाखवल्यामुळे त्यांच्या पाठीशी असणारी सहानुभूतीची लाट या सगळ्या जमेच्या बाजू असल्यामुळे निंबाळकर खासदारकीची सलग दुसरी टर्म निवडून येण्याचे चान्सेसही वाढले आहेत. त्यामुळे पाटील भाजपात गेल्यामुळे या जागेवरून तिकीट मिळण्याचा हट्ट राष्ट्रवादीने आधीच सोडलाय.
राहता राहिला प्रश्न काँग्रेसचा, तर काँग्रेस या जागेवरून निवडणूक लढण्यास अलीकडच्या काळात फारशी इच्छुक दिसली नाहीये. त्यामुळे येत्या निवडणुकीत Shivsena च्या ठाकरे गट विरोधात शिंदे गट किंवा भाजपात यंदा दुहेरी लढत पाहायला मिळेल. त्यामुळे Dharashiv ची जागा कुणाला सुटते आणि तिकीट नाकारलेल्या मातब्बर यांची मनधरणी करण्यात पक्षांना कितपत यश येते आणि युती आणि आघाडीचा धर्म कितपत पाळला जातोय यावर Dharashiv मतदारसंघाची सारी भिस्त अवलंबून असणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, Omraje Nimbalkar पुन्हा एकदा खासदार होतील का, की धाराशिवकर प्रत्येक टर्मला खासदार बदलण्याचा आपला ट्रेंड कायम ठेवतील, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.